नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत. आज दिवस आहे मंगळवार आणि आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यदायी जावो हीच गजानन चरणी प्रार्थना. आणि आता माझी पूर्ण कामं झाली आहे, झाडझूड, फरशा, आंघोळ, देवपूजासुद्धा झाली आहे, स्वयंपाकसुद्धा सगळा झाला आहे. परंतु आता मला बनवायचे आहे आवळ्याचे लोणचे, तर मी त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि बघा माझे कामं कसे झाले.
हॉलमधील हा सोफा 12 सीटरचा आहे, म्हणजे 12 जण बसू शकतात या सोफ्यावर, एवढा मोठा सोफा आहे हा. आणि ही खिडकी आहे, या खिडकीतून छान झाडं दिसतात मला. मी या खिडकीपाशीच बसते नेहमी. आणि हॉलमध्ये मी खूप काही सामान भरलं नाही आहे शोचं वगैरे, थोडंसंच आहे, कारण खूप गजगज मला काही आवडत नाही त्यामुळे. आणि मग ते जास्त फुलझाडं झाले की ते धुण्यासाठी पुन्हा खूप त्रास होतो, त्यामुळे मी काही जास्त असं शोचं सामान भरलं नाही. आणि हे झाड आहे ओरिजिनल झाड आहे हे शोचं, तर ते कॅरीमध्ये होतं झाडांच्या. तर गणपतीच्या जेवणाच्या दिवशी माझ्या दिरांनी ते पूर्णपणे मुळं जमिनीतच ठेवले आणि फांद्या पूर्णपणे छाटून टाकल्या त्याच्या. पण ते झाड काही मला फेकावंसं वाटलं नाही, म्हणून मी ते फांद्या उचलून आणल्या घरामध्ये आणि काचेच्या ग्लासमध्ये पाणी टाकलं आणि त्या ग्लासमध्ये ते झाडाच्या फांद्या छान ठेवल्या आहे. परंतु त्या दिवसापासून छान आहे झाड ते, फक्त आत्ता थोडे पानं पिवळे पडायला लागली आहे. अशा तऱ्हेने माझी पूर्ण कामं झाली आहे. आणि आता मी बनवणार आहे आवळ्याचं लोणचं. आणि बाहेर तर सारखा पाऊस सुरूच आहे. हे आवळे आणलेला 8 दिवस झाले, करतो करतो म्हटलं पण मला काही आठवण राहतच नव्हती. मग म्हटलं चला आज तरी आज लोणचं बनवून घ्यावं, म्हणून त्यासाठी आवळे मी पहिले अर्धा तास पाण्यामध्ये भिजत घालून ठेवले, त्याच्यावर काही डाग वगैरे असेल तर निघून जाईल म्हणून. आणि नंतर छान स्वच्छ पाण्याने धुवून टाकले ते. आणि नंतर ते वाफवण्यासाठी एका गंजामध्ये पाणी गरम करायसाठी ठेवले आणि त्यावर चाळणी ठेवून त्यामध्ये ते आवळे ठेवून त्याच्यावर ताट झाकले आणि ते वाफवून घेतले. खूप जास्त नाही वाफवायचे, फक्त सुरा किंवा चम्मच त्याच्यामध्ये असं रोतून पाहिलं तर ते रोतलं पाहिजे, अशा प्रकारे तो आवळा शिजला पाहिजे. आणि आवळे शिजल्यानंतर ते थंड होईपर्यंत मसाले भाजून घ्यायचे. मसाल्यामध्ये सोप, जिरं, थोडीशी मेथी, 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि 2 लवंगा, बस एवढाच मसाला वापरणार आहे मी. तिखट, मीठ, हळद, धना पावडर आणि जिरा पावडर, बस एवढेच मसाले वापरणार आहे, जास्त नाही वापरणार आहे. तर पहिले मसाले छान भाजून घ्यायचे आणि मसाले एवढे भाजायचे की त्यातून थोडासा धूर, असा पुसटसा धूर निघताना दिसला की मग गॅस बंद करायचा. आणि मसाले भाजून झाल्यानंतर मोहरी भाजून घ्यायची. मोहरी पण खूप जास्त नाही भाजायची, फक्त थोडी त्याचा टचटच आवाज येईल मोहरी फुटतानाचा, एवढ्यापर्यंत फक्त भाजायची. तिला जास्त भाजली ना की ते मोहरीची डाळ अंदरची ते पूर्ण काळपट पडून जाते. आणि लवकरच गॅस बंद करायचा. मोहरी भाजून झाल्यानंतर ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे, मसाले आणि मोहरी अलग अलग बारीक करायचा. आणि मसाले भाजलेले थंड होईपर्यंत मग मी आवळे थंड झाले होते तर त्याच्यामधील बिया काढून घेणार आहे. त्यासाठी चाकू घेतला, चाकूने आवळ्याचे 4 भाग करायचे आणि एक एक करून पूर्णपणे आवळ्यामधील बिया अलग करून घ्यायच्या. आवळ्यातील बिया अलग केल्यानंतर जे आपण मसाले भाजून ठेवले होते ते मग मिक्सरला बारीक करून घ्यायचे. बिया सगळ्या काढून अलग केल्या. त्यानंतर पहिले मोहरी बारीक करायची, अशी खूप बारीक नाही करायची, थोडी भरड ठेवायची आणि त्यानंतर मग मसाले बारीक करायचे. मसाले बारीक केल्यानंतर ते आवळ्यामध्ये टाकून घ्यायचे आणि पूर्ण मसाले टाकल्यानंतर मग तिखट, मीठ, हळद, धना पावडर, जिरा पावडर हे सगळं काही टाकून घ्यायचं आणि त्यानंतर मग तेल जे आपण गरम केलं ते टाकायचं आणि छान फिरवून घ्यायचं. माझं तेल थोडं कमी झालं, नंतर टाकता येईल ते, परंतु छान फिरवून घेतल्यानंतर थोडंसं चाखून बघायचं मीठ कमी आहे की जास्त आहे, आणि मीठ कमी असेल तर पुन्हा थोडं टाकायचं, कारण लोणचं हे नेहमी थोडं खारटच पाहिजे. खारट असेल तरच टिकते, नाहीतर मग फ्रीजमध्ये ठेवलं तरच राहते, नाहीतर बाहेर ठेवलं तर मग ते लवकर खराब होते. त्यामुळे लोणच्यामध्ये कधीही मीठ जास्तच पाहिजे, थोडं तरी. आणि त्याच्यासोबत थोडीशी साखर किंवा थोडासा गूळ टाकायचा. मी अजून काही टाकलं नाही, ते तेल जेव्हा टाकेल पुन्हा डबल तेव्हा टाकेल. अशा तऱ्हेने आवळ्याचे लोणचं तयार झालं आहे.
त्यांनी मी आवळ्याचं लोणचं टाकून घेतलं आहे आणि आता वाजले 11. आता माझी वेळ झाली दुकानात जायची. तर भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. आणि ही रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.